भाऊ आणि बहिणीच्या नात्याचं, त्यांच्यातील प्रेमाचं प्रतीक म्हणून रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. भारतात सर्वत्रच हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्वसामान्यांसह मंत्री, राजकीय व्यक्ती मोठ्या जल्लोषात हा सण साजरा करतात. सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा मोठा गाजावाजा सुरू आहे. या योजनेचा प्रचार करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांचं रक्षाबंधन यावेळेस पार पडलं का आणि इतर राजकीय नेत्यांमधलं रक्षाबंधनाचे काही विशेष क्षण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर बीडच्या राजकारणातील प्रचलित भाऊ बहिणीची जोडी म्हणजेच पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे. काल पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा झाला. पंकजा मुंडे यांनी भाऊ धनंजय मुंडे यांना ओवाळून हा रक्षाबंधनाचा सण साजरा केला. यानंतर राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी धनंजय मुंडे यांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी उद्धव ठाकरे यांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. त्यानंतर महादेव जानकर आणि पंकजा मुंडे यांच्यात देखील रक्षाबंधनाचा सण हा आनंदात साजरा झाला. पंकजा मुंडे यांनी भाऊ महादेव जानकर यांना राखी बांधत हा सण साजरा केला. यानंतर अहमदनगर येथील बांधकाम मजूर असलेले विजय निवृत्ती धुमाळ हे हृदयविकाराने पीडित होते. त्यांचे हृदय पूर्ण क्षमतेने काम करत नसल्याने डॉक्टरांनी त्यांना हृदय प्रत्यारोपणाचा सल्ला दिला. मात्र हृदय प्रत्यारोपणाला तेवीस लाखाचा खर्च न परवडणारा असल्याने धुमाळ कुटुंब प्रचंड चिंतित होते. त्यांच्या कुटुंबियांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आर्थिक मदतीची विनंती केली. त्यांचा उपचार करण्यात आला, मदत करण्यात आली. विजय धुमाळ यांच्या पत्नी विद्या धुमाळ यांनी कृतज्ञता व्यक्त करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातावर राखी बांधून त्यांचे आभार मानले. त्यानंतर यंदा रक्षाबंधनाच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या रक्षाबंधनाची खास चर्चा रंगली होती. मात्र खासदार सुप्रिया सुळे या नाशिक दौऱ्यावरती होत्या, त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्याला राखी बांधत रक्षाबंधनाचा सण साजरा केला. एवढंच नाही तर दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांना देखील त्यांनी राखी बांधली. खासदार सुप्रिया सुळे या नाशिक दौऱ्यावर असल्याने त्यांनी अजित पवार यांना राखी बांधली नाही, तर दुसरीकडे अजित पवारही त्यांच्या पूर्वनियोजित मुंबई दौऱ्यावर होते, त्यामुळे त्या दोघांनाही रक्षाबंधनाचा सण साजरा करता आला नाही. अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या पूर्वनियोजित दौऱ्यामुळे लाडक्या बहिणीपासून दादा दूरच राहिले. राजकीय भूमिकांचा परिणाम पवार कुटुंबावर होणार नाही असा दावा खासदार सुप्रिया सुळे यांनी केला होता. त्यामुळे यंदाच्या रक्षाबंधनाकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. मात्र अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या पूर्वनियोजित दौऱ्यामुळे त्यांनी रक्षाबंधनाचा सण साजरा केला नाही.